नमस्कार. आज आपण निपून भारत पूरक शैक्षणिक साहित्य संच जो दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये आपल्या शाळेला मिळालेला आहे, त्यामध्ये एक पिंक कलरचं पेटी आहे, तुम्ही सर्वजण हाताळली असेल. त्यातलं एक शैक्षणिक साहित्य आहे, शैक्षणिक साहित्य क्रमांक सहा. या साहित्याविषयी आज आपण माहिती घेणार आहोत. तर या साहित्यामध्ये ज्याप्रमाणे आपण एटीएम मधून पैसे काढतो काढतो की नाही, हा, त्याचप्रमाणे हे साहित्य आहे. यामध्ये सुद्धा आपल्याला असे काही प्रश्न मिळणार आहेत. प्रश्नाचे कार्ड आहे जवळ आहे, प्रश्नाचे कार्ड आहे आणि तो कार्ड टाकलं की त्याचं उत्तर येणार आहे. आपल्याला जसे एटीएम मधून पैसे काढतो त्याचप्रमाणे आपण या मशीन मधून प्रश्नांची उत्तरे शोधणार आहोत. प्रश्न विचारतो, उत्तरे सांगा, असं या प्रश्नसंचाचं नाव असून या उप साहित्याचं त्यामध्येच आता आपण पाहूया. तर मुलांना सांगा, चुकीची जोडी सांगा. पहा इथे पहिल्या नंबरला एकोणीस लिहिले अंकामध्ये, इकडे अक्षरात आहे, इकडे अंकामध्ये एकोणचाळीस आहे, इकडे अक्षरात आहे. तीन नंबरला पंधरा लिहिले, इकडे अठरा आहे, म्हणजे सदतीस सदतीस आहे.
ए नंदनी.
तर यातली चुकीची जोडी कोणती आहे सांगा बरे? पंधरा. ओके, पाहूया आपलं उत्तर बरोबर आहे का. इथे जवळ आहे, इथं दिसलं पाहिजे उत्तर आलं. हो, पंधरा अठरा असं आलेलं आहे, म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. Very nice. आता सांगा, मधमाशी प्रश्न पहा, मधमाशीच्या घराला काय म्हणतात? पोळे. पाहूया आपलं उत्तर बरोबर आहे का. व्हेरी गुड, पोळे बरोबर आहे. आठवड्याचे वार किती? आठवड्याचे, पाहूया आता आपलं उत्तर बरोबर आहे का. आठवड्याचे वार सात, बरोबर आहे आपलं उत्तर. म्हणजे आपण प्रश्न जर टाकला की त्याच्या खाली उत्तर असं येते. आता आयताकृती वस्तू कोणती सांगायचं आहे? पुस्तक, चेंडू, पेन, लाडू. व्हेरी गुड, पाहूया पुस्तक. छान. पहा, पन्नास बरोबर किती दशक? बरोबर पाच दशक. आता पहा, आज शनिवार असेल तर उद्या कोणता वार आहे? असेल. ओके, व्हेरी गुड. पाहूया रविवार, बरोबर. हे दिसलं पाहिजे. पहा, दहा पक्षी झाडावर बसले, त्यातील आठ उडाले तर किती राहिले?
दोन.
दोन, बरोबर. या प्रकारे आपण या मशीनचा वापर करून आपण प्रश्नाची उत्तरे शोधू शकतो. असा आपण सहाव्या क्रमांकाचं शैक्षणिक साहित्य आहे, त्याचा आपण योग्य प्रकारे वापर करू शकतो. अधिकाधिक सराव घ्या व या प्रश्नसंचाचा लाभ घ्या. धन्यवाद.
ते काय?